नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण एकादशी साजरी करतो, उपवास ठेवतो, पण आपल्याला माहिती आहे की एकादशी नेमकं काय आणि एकादशीचे महत्त्व? तर चला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत एकादशीचे महत्त्व आणि एकादशीची महात्म्य कथा. हा दिवस धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टींचा मानण्यात येतो. या दिवशी देव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे. असे मानले जाते की या दिवशी व्रत केल्यास भगवान विष्णू प्राप्त होतात आणि आपल्या जीवनातील संकट दूर करतात. आणि मान्यतेनुसार एकादशीचे व्रत केल्यास मोक्ष प्राप्त होतो आणि एकादशीची पूजा करणे हे अश्वमेध इतकेच पुण्यकारक आहे. आषाढी एकादशीचे महत्त्व असे म्हणतात, आषाढी एकादशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असतात. व्रतांचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच pandharpur ला अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाला पुरावा मिळतो. वैकुंठ भूमीच्या आधीपासूनच pandharpur अस्तित्वात आले असा लोकांचा समज आहे. म्हणून पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थयात्रेसाठी pandharpur असा उल्लेख केला आहे. आषाढ एकादशीची महात्म्य कथा. एकेकाळी भगवान शंकर प्रसन्न झाले होते. मृदुमान्य राक्षसाला इतर कोणीही न मारता एका स्त्रीच्या हातून मरशील असा त्यांनी वर दिला. या वरामुळे मृदुमान्य राक्षस हा उन्मत्त झाला आणि त्याने आपल्याला कोणतीही स्त्री मारू शकत नाही असा मनात विश्वास ठेवून देवांवरती स्वारी केली. त्यामुळे सर्व देवतांनी मदतीसाठी शंकराकडे धाव केला, पण त्यांनी वर दिल्यामुळे तेही काही करू शकले नाही. आणि त्यावेळी देवांच्या श्वासातून एक देवी निर्माण झाली आणि तिने मृदुमान्य राक्षसाला ठार केले. तसेच या मंगलमय दिवशी तुफान पाऊस असल्याने सर्व देवतांचे स्नानही घडले आणि राक्षस मरेपर्यंत सर्वजण गुहेत लपून राहिले आणि त्या दिवशी त्यांचा दिवसभर उपवास घडला. आणि त्या देवीचे नाव होते एकादशी, म्हणून या दिवशी एकादशीचा उपवास करण्याचा प्रघात ठरला. शास्त्र आणि वेदानुसार जे व्यक्ती या दिवशी एकादशीचा उपवास ठेवतात त्यांना पापातून मुक्तता मिळते असा समज आहे. तसेच चांगल्या प्रगतीसाठी आषाढ एकादशीची उपासना ही कामी येते. तर पुन्हा आपल्या सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.